अखंड महाराष्ट्राचे लाडके आमचे आमचे पण मुंबईचे म्हणजेच मथुर बैलाचे मालक आपले राहुलभाई पाटील आडवली कल्याण. अं, दादा नमस्कार आणि सर्वप्रथम तुम्हाला कॉंग्रॅच्युलेशन, कारण का बऱ्याच दिवसाच्या प्रतीक्षेनंतर आज आपला मथुर फायनली गुलालात राहणार आहे.
आनंद आहे. कॉकटेल पण आपलाच आहे, शिवायाबांचा पाखऱ्या पण आपलाच आहे. सर्वप्रथम मी अ, पिंटू भाऊचे आभार व्यक्त करतो. त्यांनी त्यांचा पैरा कॅन्सल करून मला पैरा दिला. आज न- निंबाळकर सरांनंतर निंबाळकर सरांनंतर पिंटू भाऊची आठवण आली, कारण की अशा प्रसंगातून सांभाळणारा माझा एकच मित्र होता निंबाळकर सर. त्याच्यानंतर आता निंबाळकर सरांच्या जागेवर आता पिंटू भाऊ असा म्हणजे वाटायला लागला, कारण की जसे सर माझ्या एक शब्दावर पैरा क- काही असू द्या, एकाचा दोन करून ते मला द्यायचे, तर आज पिंटू भाऊनी केले.
दादा या क्षेत्रामध्ये मैत्री खूप इम्पॉर्टंट आहे आणि आज नक्कीच जरी आज भावाभावात लढत झाली असेल तरी पिंटू शेट आपल्या गाडीवरती येऊन एक अं, म्हणजे जल्लोष त्यांनी केला.
ते गाडीवर गेले, मी तिकडे कॉकटेल जवळ गेलो.
<laughs> यालाच तर मैत्री म्हणतात.
याला मैत्री म्हणतात. तो जिंकलाय, कॉकटेल जिंकलाय, जसं मथुर जिंकलाय तसा कॉकटेल सुद्धा जिंकलाय. कोण नाही, आमचे दोन्ही भाऊ आहेत, दोन्ही पाठीमागे पण कॉकटेलने एक नंबर केलं, खूप आनंद वाटला.
दादा दादा खरं तर आजच्या या गुलालाची खूप जास्त गरज होती, कारण का एवढे दिवस आपण अं, बघत होतो की कुठं ना कुठं तरी गुलाल आप- आपला आपल्याला मिस होत होता.
नाही, आता खुश झालो पुरा, मी पूर्णपणे खुश झालो. खूप दिवस आलो नव्हतो मैदानामध्ये, आज आलो ना, आज इज्जत राखली मथुरने.
हम्म. हम्म. दादा अशाने कुठेतरी मथुर फॅन पण नाराज होतात की घाई तर नाही करत नाही अं, नियोजनामध्ये.
नाही, घाई नाही करत, तुमच्यासाठीच पलतोय मथुर.
बरोबर.
काय आमच्या अपेक्षा पूर्ण केलेल्या आहेत. या तुमच्या प्रेमापोटी एक अ, काही एवढे फॅन फॅमिली कुटुंब आहेत का डायरेक्ट बोलतात का जिथे मथुर येत नाही ना तिथून आम्ही मैदान सोडून दिलं आहे.
हम्म. बरोबर.
या पद्धतीने त्यांनी कॉल करून मला हिनवतात का दादा तुम्ही मुद्दाम हे करता, दादा तुम्ही असंच करता तसंच करता, तुम्ही मथुरला मुद्दाम नाही पळवत.
हम्म.
अरे दादांनो, तुमच्यासाठीच मथुर पळणार, आमच्या पूर्ण अपेक्षा पूर्ण केलेल्या आहेत. खाली इज्जतीचा विषय आहे ना, इज्जत राखली आज.
दादा अं, नियोजन करताना शुभम दादाला आता पण म्हणजे थोडंसं प्रॉब्लेम्स वगैरे येतात, कारण का अं, बऱ्याच वेळेला म्हणजे पैऱ्यांचा अं, गाडी जुलवायची असते, पैऱ्यांचं बघायचं असतं.
मला एकच दिसतं, माझ्या शब्दाचा मान अं, लवकरात लवकर, म्हणजे असं कोणी सहसा टाळत नाही.
हम्म.
मी एखाद्याला फोन केला, पैऱ्यामध्ये पळणारे भरपूर असे बैल आहेत, प्रत्येकाची इच्छा आहे, पण सध्या गुलाल पाहिजे. मग गुलालसाठी कोणता पैरा योग्य आहे?
हम्म.
मग पिंटू भाऊना बोललो, भाऊ तुमच्या मताने कोण योग्य आहे या मैदानासाठी? पिंटू भाऊ बोलले रायफल माझ्यात पळणार आहे, रायफल तुम्ही पळवा, मी शिवाय आबांच्यात पळतो.
दादा खरं तर यालाच तर बोलतात दोस्ती. बघा आज स्वतःचा म्हणजे गुलाल.
नाही, मला पिंटू भाऊ बोलले, आता पण बोलले मी घरी जाणार आहे त्यांच्या, जाताना चाय घ्यायला, आईचा आशीर्वाद घ्यायला, आई वडिलांना भेटून जाईल त्यांच्या. त्यांनी बोलावं का अजून प पैरा फिक्स नाही झालेला आहे. त्यांनी सांगितलं रायफलमध्ये पळा, रायफलमध्ये पळेल. त्यांनी सांगितलं कॉकटेलमध्ये पळा, कॉकटेलमध्ये पळेल. ते बोलतील तसा, काही विषय नाही.
हम्म. दादा इंस्टाग्रामवर आपण बघतोय आता सध्या अं, की आपल्या खरेदीच्या पण चर्चा बऱ्याचशा चालू आहे आणि खरेदी वगैरे झाले.
खरेदी तर जाम करणार, माझ्या फॅन फॅमिली लोकांची कोणाची कॉलर अशी खाली नाही पडली पाहिजे, अशीच राहिली पाहिजे.
शंभर टक्के
त्याच्यासाठी त्या सगळ्या गोष्टी करत राहणार आणि नावातच राहणार.
शंभर टक्के. दा-
यो रणवीर राहुलभाई पाटील आडिवली कल्याण हा नाव टिकवण्याचा प्रयत्न करणार जोपर्यंत क्षमता आहे, देवांचा आशीर्वाद आहे, तुमच्या सगळ्यांचा आशीर्वाद आहे, तोपर्यंत या सगळ्या गोष्टी चालू ठेवणार.
दादा आज दादा आज तुम्हाला बघतोय, आज अं, बिना जेवता तुम्ही बिना चपलीच्या अं, मैदानामध्ये येता, खरं तर फॅन्स लोकांसाठी येत आहे. अं, म्हणजे बघा एवढं म्हणजे उप कडक उपवास करून कोणीच असं मैदानामध्ये येणार नाही.
नाही, असं काय नाही भाऊ, मी खातो. आता मी एक अ, पिंटू भाऊनी घरातून जेवण आणला होता, एक चपाती खाल्ली मी.
हम्म. हम्म.
अ, नाही, सगळ्यांचं प्रेम आहे. जीवन काय आहे, जीवनामध्ये काय आहे, माणसाचा हे पुढचा एक तास बघितला नाही माणसाने, काय होतोय ना काय नाही होत आहे का नाही. मग त्याच्यामुळे जेवढा पब्लिक सिटी आपली जे फॅन फॅमिली कुठे सगळ्यांना प्रेम देता येईल, नाव करता येईल, नाव असा करा का इतिहासामध्ये कायमस्वरूपी हा नाव कोरला जाईल, असा नाव करा.
बरोबर बरोबर. दादा तुमच्या मागे बघा एक बोर्ड पण लावलेला आहे, अं, रायगडवरनं आले तसे तिकडे गाडीवरती पण <laughs> गाडीवरती पण दादा संपूर्ण मथुर मथुरची रेखीव काम केलेलं आहे.
हे काय सोडत नाही मला सकाळपासून. <laughs>
काय बोलताय त्यांच्याबद्दल, त्यांच्या प्रेमाबद्दल?
खूप जणांनी टॅटू काढल्यात, खूप जणांनी टॅटू पण काढल्यात. त्यांचा काय आ, ब- मी बघतो ना एक ब- ते लोक फॅन फॅमिली कुटुंब काय करतो माहिती आहे का, ते लोक येतात मथुरसाठी येतात, माझ्यासाठी येतात, ते ग्रुपनी येतात आणि पूर्णपणे एन्जॉय घेतात.
हम्म. हम्म.
मग म्हणजे ते जेव्हा बघा जिंकल्याचं आरडाओरड करतात ते आम्ही नाही करत, ते ते बाहेरून लांबून लांबून आलेले ते करतात, ते मजा घेतात, ते एन्जॉय करतात.
हम्म, बरोबर
कारण की ते त्यांचं सगळं सोडून, त्यांचे जॉब असतील, त्यांचं घर असेल, सगळं साईडला ठेवून, त्यांची फॅमिली साईडला ठेवून ते माझ्यासाठी येतात, तर ते मजा घेणार.
बरोबर बरोबर. आ-
ठीक आहे, आपण पण अ, खाली मजा इथपुरती घ्यायची का चांगली मजा घ्यायची, आनंद चांगला लुटायचा, समोरच्याला बी चांगलं वाटलं पाहिजे, असा आनंद घ्या.
आज बघितलं की सर्व फॅन्स म्हणजे ओरडत होते, पण शुभम दादा झाले अजून नियोजन करता होते ना, कुठेतरी कॉकटेलची गाडी असल्यामुळे अं,
नाही, कॉकटेल बघा, कॉकटेल तर माझा आहे, पण अजून कोणाचीही असू द्या, कॉकटेलचा काही विषयच नाही, अजून कोणाचीही असू द्या तरी नाही मला चालणार या सगळ्या गोष्टी, हिनवायचं नाही कोणाला.
हम्म, बरोबर.
हा, सगळे आता बघा अं, बकासूर मथुर पलाला, सगळे एकत्र पलाले, सगळे कॉकटेल वगैरे सगळे हे घरचे पहिले आहेत हो, घरचे नंदी आहेत.
दादा
मग ट्रोल नाही, नंदीना ट्रोल नाही करायचं.
दादा बरोबर आहे दादा, महादेवाचा नंदी आहे. दादा बरेचसे लोक पण विचारतात की महिब्यासोबत पळायचं, पळताना बघायचं मथुरला, कारण का ही गाडीला पण स्पीड एकदम टॉपचा लागेल.
हा हा पळणार, महिब्यासोबत पळणार, पळणार.
फॅनसाठी काय पण मथुर
फॅनसाठी काय, पण आता काय त्यांनी ठरवायचं ते पळूया आपण, त्यांनी सगळ्यांनी मिळून एकत्र ठरवायचं का यो बैल टाका, तुम्ही जा मैदानाला, करा मजा, हारो जितो, नाराज नाही व्हायचा, खाली कायम साथ द्या बस.
नक्की दादा, शुभे हम्म. नक्कीच आपण नक्कीच दादा, अ, खूप साऱ्या शुभेच्छा देईन. अ, आज गुलाल तर आपलाच आहे. बरेच दिवस.
इब्राहिम भाई क्या बोल रहा है देखो जरा.
इब्राहिम भाई क्या बोलोगे आज रणवीर राहुल भाई पाटिल अ, नाम से नाम से पूरा अड्डा झूम उठता.
आज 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 white white pant white shirt पहन के आया है, क्या बोलता है भाई?
अ,
कॉकटेल भी हमारा है, हम दोनों भी एक है.
हाँ हाँ,
कोई भी जीता, हम ही जीते.
हा, नाद नाही, नाद नाही.
जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम.
जय श्रीराम.
हा, जय श्रीराम.
हा. <laughs> भाई बघा, सगळं याच्यामध्ये समजतं सर्व आपला सर्व सर्व धर्म समभाव.
अहो मित्रांनो, हा गणपती नाही येतो माझ्या घरी, पहिले जेवायला बसतो, पाय लांबून पडतो.
हा, <laughs> यालाच बोलतो.
बघा, सगळे देव आपले एकच आहेत. हा, जय श्रीराम.
बरोबर, शंभर टक्के. जय श्रीराम. मित्रांनो, गुलाल झाला आणि अ, अतिशय असे मोठ्या संख्येने मथुर फॅन आले. इकडे आपला भाऊ पण आहे, सकाळी दाखवायला नाही भेटला, आलेले नंदीमध्ये.
नाही हा,
भाई अ, भाई काय बोलशील आज मथुर तू आलास पहिल्यांदा मैदानामध्ये?
पहिल्यांदा मथुर बघायला पहिल्यांदा आलो.
हा
मथुरचा एक नंबर फॅन आहे. पहिला स्टेटस पण पहिला पडला सगळा.
हा
सकाळी मथुर येणार आहे म्हटलं, सकाळी आठ ला कधी उठायचं नाही मी, फक्त मथुर येणार आहे म्हटलं सकाळी आठला तयार होऊन सकाळी तिथं नऊ ला हजर.
हा. आणि मथुरचा कमबॅक झाला
हा,
आणि मथुरचा कमबॅक झाला.
कम बॅक एक नंबर. आज एक नंबर फिक्स आहे.
दादा तुला कसं वाटतंय? <laughs>
भारी वाटतं. त्याच्यावर हाफडे घेऊन आलो दुकानावर.
अरे नाद नाही, नाद नाही. धन्यवाद भाऊ, धन्यवाद. मित्रांनो, मथुर फायनली गुलालात राहणार आहे बऱ्याच दिवसाच्या प्रतीक्षेनंतर. अं, खरं तर नियोजनकर्त्यांचे आभार अं, आभार असतील, कारण का शुभम दादाच्या मेहनतीनंतर, गौरव दादाच्या आणि इतर लोकांच्या मेहनतीनंतर आज फायनली गुलालामध्ये राहणार. भाऊच काय बोलतं का? दादा नाव कसं, नाव सांग ना तुझं आधी.
गणेश मोहिते, पिसवली.
पिसवली. दादा अं, काय बोलशील आज गुलालामध्ये राहणार मथुर आपला?
मथुर कट्टर समर्थक. आता फायनल मारेलच आणि खूप दिवसानंतर मथुर आता कमबॅक केलंय आणि यापुढे आता दोन हजार पंचवीसचा अख्खा पूर्ण गाजवेल एवढं शंभर टक्के.
हा हा हम्म. कुठेतरी असं वाटलेलं का मथुर अं, कमी पडत चाललाय, पण अं, त्यांनी दाखवला.
नाही, कमी नाही, त्या आजारपणामुळे थोडासा होतोच, पण आता तो दाखवून दिला आज की मथुर काय आहे आणि थोड्या वेळात समजेल
हा, शंभर टक्के बरोबर आहे.
गुलालाचा मानकरी कोण.
अं, नक्की दादा, तुझा एवढा विश्वास मथुरवरती आज आम्हाला पण मोटिवेट करताय, कारण का अं, मुंबईमधनं एवढ्या लांब येऊन या अं, शुभम दादाचं, गौरव दादाचं यांच्या नियोजनाबद्दल काय बोलशील?
त्यांचा ग- नियोजन खूप चांगलाच असतो, गौरवचा आणि शुभमचा.
हां हम्म.
त्यांना नियोजनाचा बादशाह म्हणून ओळखला जातो.
हां, राहुल दादाबद्दल काय बोलशील?
आणि राहुल दादा तर म्हणजे दिलदार मनाचा राजा माणूस असं मी दादाबद्दल बोलेल.
शंभर टक्के, शंभर टक्के. धन्यवाद भावा.